किती भाऊ आहे तुम्ही दोघं दोघे नोकरीवर आहे नाही मी तर करत करायचो तो नोकरीवर आहे तो याच्यात समाज कल्याण समाज ते कुठं राहतात ते राहतात तर तुम्ही आता ही पराठी पेरली मागच्या वर्षी पिकलं असत या वर्षी तर काही तुम्हाला माहित आहे काय भाव भेटन म्हणून पराठीले सात हजार रुपये भेटतो असं कशावर म्हणता सात मध्येच भेटते कारण ते उठाव नाही अजून निश्चित नाही निश्चित नाही किती भाव भेटेल हे काही गॅरंटी नाही गॅरंटी नाही आहे तुरीले तुरीचे काय तुरीचे तर भयानकच खराब पोजिशन सहा हजार नस आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का राऊंड अप मारलं ना तुम्ही तुम्ही जे करता त्याचा काही फायदा होईल असं वाटतं वाटते आता निंदाच बसतो साहेब त्याच्यात निंदाच वाचणार आपण दुसरं म्हणजे डवळी गिवरी रोजदार गिरदार भक्कम पैसे द्यायला लागतील ना साडेतीनशे चारशे रुपये रोज आहे समाज झाले तर निंदात खूप महत्वाचं म्हणजे निंदना आणि मागच्या वर्षी काय नफा झाला ते पैसे वाचले काय निकामाचं एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीनमध्ये तर मी मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती पण यावर्षी सोयाबीन यावर्षी एक दनाबिन नाही राहतो साडेछत्तीस छत्तीस रुपयाने विकलं आणि चार पोती तीन पोती चार पोती चार पोते म्हणजे एका एकरात आपण नाही म्हटलं तर सात महिने महिन्यात काम कराच लागलं मजुरी सोडा मजुरी सोडा शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढा सहन करते की शेतकऱ्याचा एवढं कोणीच सहन करते एवढं सगळं लूट होते काल एका आमदारानं भाजी बेकार निघाली म्हणून मारलं गायकवाडणी तर आता तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले सोयाबीन दीड हजारानं कमी झाले सोयाबीन चौतीस छत्तीस चाली विकाव पण तरी तुम्हाला संताप कोण येत संताप करून काय करणार काय करणार काय येत नाही कुठं व्यक्त कोण आहे तुम्ही शेतकऱ्या साहेब झगडणारे तुम्ही आहात बाकी कोण आहे सर्व सत्तेत बसलेले सर्व ते, ते दोनशे सदतीस आमदार आले त्याचे काय करणार आहे कोण विरोधातच कोण आहे तुम्ही व्यक्त का होत नाही माझं काय म्हणणं आहे का, ए, का, है है का आ, हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही अरे बाबा तुला मी आता दोनशे रुपये रोज दिले तू राजा दिवसभर बसलाच राहायला हे म्हणतो का नाही म्हणून मग ते म्हणाचं धाडस काय येत नाही आपल्याला धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो ह्या सरकार असं आहे फाय म्हणजे आपल्याला शेतकऱ्याविषयी फक्त पण जशा लोक जातीसाठी पेटते धर्मासाठी पेटत एखाद्या मिरवणुकीत अडलं तरी मार होते तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहित असेल देशामध्ये लहान लहान गोष्टीहून दंगल झालेल्या आहेत झेंडा फाडला तर दंगल झाले दहा पंधरा मेले तर साडेतीन लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एक दंगल झालं नाही गाव कधी बंद राहिलं नाही याचं काय कारण नाही कसं शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे सर्व विभागलेले आहे कोणी कोणत्या पेक्षा कोण कोणाचे कार्यकर्ते कोणी या पक पक्षात त्या पक्षाचे विभागलेले आहे शेतकरी पण विभागलेले आहे का विभागून ठेवला आहे त्यांना विभागून ठेवलेला आहे आता काही कोणाचे कोणाचे धोरण कोणाले पडते कोणते पक्ष फला नाही ते एक होईल असं वाटतं किंवा काय केलं पाहिजे विदर्भाची आम्ही काय केलं पाहिजे विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भाच्या विदर्भात आपल्या सिंचनच हे साधन नाही आहे मुख्यमंत्री तर आपलेच होते ना फडणवीस आपले मग विदर्भाचे दोनदा मुख्यमंत्री झाले गडकरी सारखा माणूस केंद्रात आहे बरोबर आहे बरोबर नाही माझ्या म्हणणं साहेब हे जे लाडकी बहीण आहे लाडकी बहीण द्यायलाच नको विमा पण द्यायला नको काही द्यायला नको फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे आता पंधरा टक्क्यानं भाव दिला जातो तुम्हाला आणि ते पंधरा टक्क्यानं म्हणजे आपले सर राज्य सरकारनं सात हजार भावाची शिफारस केली सोयाबीनची पंधरा टक्क्यानं केंद्राने पाच हजार जाहीर केले आणि प्रत्यक्षात पाच हजार भेटलेले छत्तीसच्या नवी साडे माझ्याकडे आहे साडे छत्तीस रुपये भाव लागला काय करणार पण या येऊन आम्ही आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तुम्ही काय सूचना करणार लोकांना काय सांगाल तुम्ही चुनाव म्हणजे आता काय शेतकऱ्याची सूचना म्हणजे आता काय सरकार दुसरं काय सरकारच्या विरुद्ध तिनिर ना दुसरं काय ते काय कशी व्यक्त केली पाहिजे बिल म्हणजे मतदाना दुसरं काय आपण मराकोट थोडी करणार आहोत त्याच्यासोबत मतदाना तुम्ही दुसरं काय दुसरं पर्याय नाही ना बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे ते एक मतातून व्यक्त बस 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 मतातून तुमच्या मुलं शिकायला खर्च वगैरे कसं आहे काय काय सांगावं आता भरपूर खर्च आहे तुम्ही बिमार पडले तर काय बिमार पडले तर भरपूर चालूच आहे माझं दोन महिन्यात चार महिन्यात सहा महिन्यात बिमार पडणं कधी इन्फेक्शन होते ते सार्वजनिक दवाखान्यात करतं का प्रायव्हेट मध्ये नाही कधी कधी प्रायव्हेट म्हणजे कधी सार सरकारी याच्यात जशी बिमारी असली तर लहान बिमारी असली तर याच्यात प्रायव्हेटमध्ये मोठ खर्च लागते तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे काही हरकत नाही आंबोड्याला ना येणार आहे तुम्ही उद्या चौदा तारखेला येऊ शकतो काही हरकत नाही आम्हाला एक आहे आम्ही आता इतके दिवस म्हणजे शंभर किलोमीटर पाहिजे चालवतो हे जर मी जाती धर्मासाठी चाललं असतं तर तात्तीनं लोक आले पक्षाने जाती बरोबर आहे आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं काय कारण असलं पाहिजे मी का तुम्हाला सांगितलं जायचं हे विभागलेले आहे आता सर्व विभागलेले आहे कोणी कोणाचे कार्यकर्ते फलाना येते आता लोकांना काय शेतकरी कास, म्हटल्यावर कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात त्यांना काय एवढं कळत नाही एवढे काही शिकलेले नसतात ते फार कमी लोक शिकलेले असतात बरं आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा घाटा <laughs> पुढे कव्हर करा घाटा करून कव्हर होणार किती कर्ज आहे तुमचं आता माझ्यावर एक लाख सात हजार रुपये आहे बँकेच असं ज्याला मात्र नाही बँक ऑफ इंडियाच सोसायटी मी नील केली तेच नील करून काढलं असं ते साठी का परवडत नव्हतं नाही काय ते परवडत नाही ते काय वाढवी देत नाही काही नाही इकडे नॅशनलाइज बँक थोडे व्यवस्थित भरपूर देत नाही पण थोडे व्यवस्थित देत आणि तुम्हाला व्याज व्याजाची देखील माफ देत ते एकतीस मार्चच्या आत भरल्यानंतर कर्ज माफ झालं माझं असं कर्ज झालं कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज अंगावर व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फिरता आलं पाहिजे दोनही ताकद घेतली त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिलं नाही तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी जोडले मजुरीचा खर्च जर रोजगार हमीशी जोडला तर मजुरीचा खर्च जरी वाचला तर साठ टक्के मजुरीचा खर्च वाचतो आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो साठ टक्क्यांना ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान चाळीस टक्के होते तर हमी भाव सरकार दिन का नाही देहित नाही पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे असं आम्ही समजतो जे मजुरीचा खर्च जर था कवर झाला आता गव्हर्नमेंट काय म्हणतं हे तणनाशक मारू नका कारण याचा याचं जे दुष्परिणाम कॅन्सर गेन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर होईल तर जे होणार आहे ते तर होणारच आहे जे होणार आहे ते होणारच आहे मग ते ठीक आहे कॅन्सर होण्या अमेरिकेवाले काय काय त्याचे त्याच्या लोकांची हे नाही का त्या कंपनीचा तीनशे कोटीचा दावा केला होता आणि तो सक्षम झाला म्हणजे अमेरिकेकडून जेव्हा एसटीबीटी यायला लागलं तर त्या तेच मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा त्यांना काही शेतक सरकार फक्त आपल्यालाच सांगतं का तुम्ही असं करू हो नका पण ठीक आहे आम्ही असं करत नाही लाईन नाही आम्ही तननाशक मारत तर मग तननाशकाच्या मजुरीचे पैसे द्या ना ते माझं म्हणणं आहे साहेब तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेण सबसिडी दिली पाहिजे आमच्या निधाचा खर्च तुम्ही कवड केला पाहिजे तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं पण भाकड गाय ठेवण्यानं किमान पन्नास रुपये रोज खर्च येतं तो सरकारनं भरून मी द्यायला पाहिजे म्हणजे त्यांनी घोषणा करायची भरपाई मात्र सगळे टोले आपण घ्यायचे ही जी भूमिका आहे यावर आपण खरं तर एकत्र होणं गरजेचं आहे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहे आणि आता आंबोड्याला तुम्ही किमान एक गाडी तरी भरून आणणार आणि निश्चितच कोणत्याही पक्षाचे राहा कोणत्याही पक्षाचे राहा आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे मी शेतकरी आहे असं जगणं ज्या दिवशी होईल तर आम्ही ही दिंडी शेतकरी जागरणासाठीच काढली मला माहीत आहे एकदा शेतकरी जर जागृत झाला तर बच्चुची गरज नाही सरकार आपोआप जागृत होईल हे तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटलं का भाव नाही तर मत नाही अशी भूमिका आता सर लोकांनी शेतकरी म्हणून घेतली पाहिजे म्हणजे आम्हाला आधी जे नेते लोक जाती धर्मात गुंतून ठेवतं आणि शेतीपासून दूर नेण्याचा जो काही यशस्वी प्रयोग राजकारणी लोकांनी केला तो मोडणं महत्वाचं आहे मला असं वाटतं तुमचं बरोबर आहे हे असं केलं पाहिजे पक्का पाहिजे पक्का शेतकऱ्यांना शेतकऱ्यासोबत राहिलेच पाहिजे ફક્ત શેતી કોના મત કોના પણ ભાવી ભેટલા તો નોકા મા ભાવ ન શેતી શેકરી ધર્મ